श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी कृपेने तुम्ही सर्व व्यवस्थित असाल अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. The Lord Dattatreya Sampraday या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनेलवरती तुम्हाला दत्त संप्रदायातील जे काही सद्गुरू आहे त्यांच्याबद्दल माहिती, अनुभव आणि त्यांचे जे ग्रंथ आहे त्या ग्रंथाबद्दल माहिती सांगण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करत आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला आत्तापर्यंत खूप भरभरून प्रेम दिलं आणि तुमचं प्रेम असंच राहू द्यावा अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज असाच एक स्वामींचा अनुभव घेऊन आलेले आहे मी, एका ताईंचा. स्वामी त्यांच्या भक्तांना प्रत्येक वेळेस छान अनुभव देत असतात आणि त्यांच्या असण्याची प्रचिती करून देत असतात. असाच एक छानसा आणि छोटासा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. स्वामी त्यांच्या भक्तांना काही संकट येण्यापूर्वी संकेत देत असतात की असं होणार आहे किंवा छोट्या छोट्या गोष्टीमधून ते सांग येणाऱ्या संकटाची त्यांना चाहूल देत असतात. असं तुमच्यासोबतही झालेलं असेल, तुम्हालाही स्वामींनी काही संकट येण्यापूर्वी संकेत दिलेले असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा. हा एक ताईंचा अनुभव आहे जो दिवाळीच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू झालेला. ताई म्हणतात दिवाळीच्या आदल्या आठवड्यामध्ये त्यांच्या घरामध्ये कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं. घराच्या ओट्यावरची फरशी काढल्यामुळं तिथून एक साप निघाला. साप निघाल्यानंतर तो साप मागच्या बोळीमध्ये गेला आणि असं मानलं जातं सापाला बारा वाटा असतात, तो साप परत दिसला नाही म्हणून घरच्यांनीही विषय सोडला. आणि असं म्हणतात की जोपर्यंत वरच्या परमेश्वराची आज्ञा नसते तोपर्यंत साप कोणाला दंश करत नाही. आणि अशी मान्यता पण आहे सापाविषयी की गर्भ धारणा असलेल्या स्त्रीला साप दंश करत नाही. असो, तर ताई सांगतात की मंगळवारी, दिवाळीच्या पहिल्या आठवड्यात मंगळवारी हा साप निघाला. त्यानंतर दिवाळीच्या दिवशी पाडव्याचा जो दिवस होता त्या दिवशी त्यांच्या आईची तब्येत बरी नसल्यामुळे इमर्जन्सीमध्ये त्यांना हॉस्पिटलला न्यावं लागलं. दिवसभर थकल्यामुळे ताई म्हणतात मी संध्याकाळी सहा साडेसहा वाजता घरी आले आणि सहा वाजता साधारण सोफ्यावरती झोपून घेतलं दिवसभर थकल्यामुळे. आणि झोपल्यानंतर दहा मिनिटातच अचानक दचकून उठले. म्हणे मला असा भास झाला की माझ्या पायाला सापाने चावा घेतला. तो एक फक्त भास होता. आणि त्याच रात्री रात्री दीड वाजता झोपले असता अचानक परत पुन्हा एकदा झोपेतून दचकून उठले, सापाने चावा घेतला असा भास पुन्हा दुसऱ्यांदा झाला. कदाचित ताई सांगतात हीच ती संकटाची चाहूल स्वामींनी मला दिली होती. पण मी त्यावेळेस स्वामींना प्रार्थना केली रात्री दीड वाजता, स्वामी जे काही संकट येणार असेल ते तुम्ही तारून न्या. आणि अगदी तसंच झालं. ताई सांगतात त्यानंतर आठवड्याभराने म्हणजेच पाडव्याच्या आठवड्याभराने साधारण दुसऱ्या बुधवारी ताई सांगतात फर्निचर आहे आमचं मधल्या बोळीमध्ये, तर पोर्चमध्ये, तर त्या फर्निचरवर खूप कपडे अस्ताव्यस्त पडले होते. ते सगळे कपडे खाली घेतले आणि त्याच्या व्यवस्थितपणे घड्या घातल्या. आणि अर्धा तास ताई सांगतात मी त्या घड्या घालण्याचं काम करत होते. आणि कधीच मी लाईट इतक्या लवकर लावत नाही, बिल्डिंग साईडला असल्यामुळे घरात थोडासा अंधार होतो. त्या दिवशी मी पाच वाजता, संध्याकाळी पाच वाजता घरामध्ये लाईट्स लावल्या, कपड्याच्या घड्या घालून झाल्या ताई सांगतात, आणि दिवाबत्ती केली आणि तेल लावून केस विंचरायचं म्हणून बाहेर गेले. ज्या फर्निचरपाशी मी कपड्याच्या घड्या घालत होते अर्धा तास, त्याच फर्निचरमधून मोठा लटसाप बाहेर आला. आणि ज्या सोफ्याखाली मी झोपले होते, सोफ्यावरती झोपले होते, ज्याच्यावर स्वामींनी मला संकेत दिले होते, त्याच सोफ्याखाली तो साप खाली गेला, सोफ्याच्या खाली गेला. म्हणजे स्वामींनी माझ्या प्रार्थनेमुळे मला त्या संकटातून इतके छानरित्या वाचवलं. कदाचित हे स्वामींचे संकेत होते मला मोठ्या संकटातून वाचवण्यासाठी. तो साप अर्ध्या तासात बाहेर पण येऊ शकत होता, पण मी तिथून गेल्यानंतर साधारण दोन ते तीन मिनिटात तो साप बाहेर दिसला मला. आणि ही स्वामींची लीला होती. तुम्हालाही स्वामी असे काही संकेत आणि अनुभव देत असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त. स्वामी कृपेने तुमचा दिवस चांगला.